राहुरी तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण समजल्या जाणाऱ्या मोकळ ओहळ सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी जिल्हा परिषद शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष ज्ञानदेव कदम तर व्हाईस चेअरमनपदी कैलास कदम यांची बिनविरोध निवड झाली. अठरा नोव्हेंबर रोजी राहुरीचे सहाय्यक सहकार अधिकारी सोमनाथ भोसले यांच्या उपस्थितीत निवड प्रक्रिया पार पडली. बैठकीदरम्यान संचालक नारायण कदम, योहान साठे, सुभाष कदम, संकेत कदम, संजय कदम, दिलीप औटी, तुकाराम औटी, सुनील कदम, भागुबाई कदम, केशरबाई कदम, सचिव गंगाराम मोरे आदी उपस्थित होते. यावेळी नूतन पदाधिकारी यांच्या सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान अनेकांनी मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्या व उत्कृष्ट कामाची अपेक्षा व्यक्त केली. ज्ञानदेव कदम यांच्या आई यमुनाबाई कदम या सरपंच असताना विविध विकास कामे मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला. चांगल्या नेतृत्वाला चेअरमन पदाची संधी दिल्याचा निश्चित अभिमान असल्याच्या भावना सभासदांनी व्यक्त केल्या. ज्ञानदेव कदम व कारभारी कदम यांनी यापूर्वी गावात स्वतंत्र स्वस्त धान्य दुकानाचा कायमचा प्रश्न मार्गी लावल्याची आठवण करून देत आता लिफ्ट योजना सुरू करतील अशी आशा शेतकरी सभासदांनी व्यक्त केली आहे. यावेळी बन्सीभाऊ आवटी, माजी सरपंच तुकाराम येवले, राजेंद्र कदम, पोलीस पाटील शांताराम कदम, तंटामुक्ती अध्यक्ष सुनील कदम, धनंजय महाराज ढोकणे, रावसाहेब कदम, जयराम आवटी, कारभारी कदम, विवेक गारकर, प्रकाश ढोकणे, नवनाथ कदम, अर्जुन कदम, अण्णा येवले, विजय आवटी, अशोक कदम, मुख्याध्यापक जाधव आदी उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेच्या वतीने नूतन पदाधिकारी, संचालक मंडळ यांचा सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांनी केले. निवडीबद्दल नूतन पदाधिकारी यांचे डॉक्टर तनपुरे सहकारी कारखान्याचे माजी चेअरमन उदयसिंह पाटील, शिर्डी संस्थानचे माजी विश्वस्त सुरेश वाबळे यांनी अभिनंदन केलंय.